नाशिकच्या चांदवड येथे पोलीस अधिक्षक कार्यालय नाशिक ग्रामीण व चांदवड पोलीस ठाणे आयोजित रन फॉर युनिटी मॅरेथॉन स्पर्धा संपन्न. आज सकाळी 7 वाजता चांदवड येथील BSNL ऑफिससमोर गणूर रोड येथे नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील व श्री बाजीराव महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक महाविद्यालये, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होत रन फॉर युनिटीच्या करिता धावले. यावेळी रन फॉर युनिटीकरिता तरुणाईने उदंड प्रतिसाद दाखवत विविध राजकीय पक्षांच्या सदस्यांनी देखील यावेळी उपस्थित राहून प्रोत्साहन दिले. सदरील स्पर्धेमधील मुलांमध्ये प्रथम क्रमांक अनिकेत जाधव यांनी घेतला, तर द्वितीय क्रमांक निखिल ठाकरे, तृतीय क्रमांक निलेश पवार यांनी पटकावला. तसेच मुलींमध्ये प्रथम अर्चना पवार, द्वितीय वैष्णवी जाधव, तृतीय पूनम केदार यांनी बाजी मारत यश संपादन केले. सदरील विजेत्यांना श्री बाजीराव महाजन यांच्या हस्ते पारितोषिक देऊन सन्मानित करत सदरील स्पर्धेचे आयोजक चांदवड पोलीस निरीक्षक कैलासजी वाघ यांनी यावेळी सर्व स्पर्धेत सहभागी झालेल्यांचे आभार मानत कार्यक्रमाची सांगता केली. प्रसंगी चांदवड पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी व अधिकारी उपस्थित होते. बघूया सविस्तर प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजवर.
पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण श्री बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे या संपूर्ण जिल्ह्यामध्ये एकात्मता दौडचं आयोजन करण्यात आलेलं होतं. त्याचाच भाग म्हणून चांदवड शहरामध्ये चांदवड शहराचे पोलीस निरीक्षक आणि त्यांचे अंमलदार या सर्वांनी अथक मेहनत घेऊन 2.5 किलोमीटर जाणे आणि 2.5 किलोमीटर येणे अशी 5 किलोमीटरची मॅरेथॉन दौड याचं आयोजन केलेलं होतं. सरदार वल्लभभाई पटेल यांची जयंतीचं औचित्य साधून संपूर्ण देशभर आज रन फॉर युनिटी याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आपण चांदवड नगरातील सर्वच उत्साही अकॅडमीचे लोक, सर्व मान्यवर, प्रतिष्ठित नागरिक आणि सर्वच पत्रकार बंधू आणि सर्व स्तरातील लोकांनी यामध्ये अत्यंत हिरिरीने भाग घेऊन जोशपूर्ण वातावरणामध्ये संपूर्ण परिसर हा अगदी पिवळ्या रंगाने भरून काढला. महाराष्ट्र पोलीस आणि रन फॉर युनिटी असं या टी शर्टवर लिहिलेलं होतं आणि सर्व महिला, पुरुष, बंधू, भगिनी आणि सर्वच वयातील लोकांनी यामध्ये भाग घेतलेला आहे. सर्वांचं मनापासून आम्ही या ठिकाणी अभिनंदन करतो आणि ही दौड अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये पार पडलेली आहे. धन्यवाद. ते जे विजेते झालेले आहेत त्यांचं तर अभिनंदन आहेच आहे, परंतु यामध्ये ज्यांनी भाग घेतलेला आहे त्यांचंसुद्धा मनापासून अभिनंदन आहे. सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद.
माझे नाव अर्चना भाऊसाहेब पवार. मी राहणार राहुडची. चांदवड येथील न्यू व्हिजन अकॅडमीमध्ये मी प्रशिक्षण घेत आहे. मला माहीत म्हणजे जी आता जी मॅरेथॉन झाली त्या मॅरेथॉनमध्ये मला वाटलं पण नव्हतं की माझा प्रथम क्रमांक येईल मुलींमध्ये असं, पण मग सरांच्या सपोर्टने माझा एक क्रमांक आला आहे. Thank you so much सर्वांचं.
अनिकेत प्रवीण जाधव, मी राहणार खडकजांब.
चांदवड येथील न्यू विजन अकॅडमीमध्ये शिकत आहे. इथलेच चांदवड नाशिक ग्रामीण पोलिसांनी जी रन फॉर युनिटी मॅरेथॉन ठेवलेली होती, त्यात आम्ही सहभाग घेतला. त्यात भारी वाटलं. आमची रोजची प्रॅक्टिस होती आम्ही आणि माझा पहिला क्रमांक या ठिकाणी आला आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.